नमस्कार मैत्रिणींनो, आपले स्वागत आहे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर. तुमचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण शरीरासाठी अत्यंत पौष्टिक आणि हेल्दी अशी मशरूमची भाजी कशी बनवायची ती बघूया. मशरूम म्हटलं का शरीरासाठी खूप पौष्टिक असतं, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स असतात. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनसाठी या पद्धतीने फ्राय मशरूमची भाजी बनवून द्या, नक्की ते आवडीने खातील. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण एक पॅकेट इतके मशरूम घेतले, त्यांना स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्या. त्याच्यामध्ये माती बसलेली असते, त्याच्यामुळे स्वच्छ धुवून घ्या. धुवून झाल्यानंतर त्याचे देठं काढूया व हाताच्या साहाय्याने त्याचे वरचे सर्व साल काढून घेऊया. तुम्ही जेव्हा बी मशरूमची भाजी बनवशाल या पद्धतीने स्वच्छ धुवून आणि साल काढून घ्या. आपले सर्व मशरूमचे साल काढून झाले, त्यांना आता सुरीच्या साहाय्याने कट करून घेऊया. या पद्धतीने बारीक असं कट करून घ्या. तुम्हाला ज्या पद्धतीने भाजी बनवायची त्या अंदाजानुसार तुम्ही कट करून घेऊ शकता, लहान मोठे तुकडे करून घेऊ शकता. सर्व मशरूम कट झाल्यानंतर आता एका खलबत्त्यामध्ये भरपूर सारा लसूण बारीक असा ठेचून घेतला आहे. आता एक कढई घेतली, गरम होण्यासाठी ठेवली, त्याच्यामध्ये तेल घालूया. तेलाला व्यवस्थित गरम होऊन देऊ. तेल गरम झाल्यानंतर जिरं घालूया, हिंग पावडर घालूया. भरपूर सारा कांदा बारीक असा चिरून घेतलाय, कांद्याला घालून घेऊया. कांद्याला गुलाबी रंग येत नाही तोपर्यंत व्यवस्थित परतून घ्या. कांदा परतल्यानंतर त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्याचे तुकडे घालून घेऊया. दोन ते तीन मध्य आकाराच्या बारीक अशा टोमॅटो चिरून घेतल्या आहे, त्यांना पण घालून घेऊया. कांदा टोमॅटो जितका व्यवस्थित परतला जातो तितकी मशरूमची भाजी खायला चविष्ट अशी लागते. जितका कांदा वापरशाल तितकी भाजी चविष्ट लागेल. त्याच्यामध्ये आता आपण जो बी लसूण ठेचून घेतला आहे त्याला घालून घेऊया आणि व्यवस्थित परतून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण एक चमचा इतकी लाल मिरची पावडर टाकूया व चिमूटभर हळद, अर्धा चमचा गरम मसाला घालून घेऊया. तुमच्याकडे जो बी घरी गरम मसाला असेल तो घालून घ्या. त्याला व्यवस्थित परतून घ्या. परतल्यानंतर जे बी मशरूम बारीक असं चिरून घेतलं आहे त्याला घालून घेऊया. व्यवस्थित मिरची मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. भरपूर सारी कोथिंबीर ही आवर्जून जास्त घाला. त्याला मिक्स करून घेऊया. लो टू मीडियम गॅसवर मशरूमला व्यवस्थित शिजून घेऊया. मशरूमची भाजी जितकी व्यवस्थित परतल्या जाते तितकी भाजी खायला चविष्ट अशी लागते. या पद्धतीने मशरूम व्यवस्थित परतून घ्या. आपलं गरमागरम मशरूमची भाजी तयार झाली आहे. तिला आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. वास तर खूप मधुर असा सुटला आहे. शरीरासाठी अत्यंत पौष्टिक आणि हेल्दी असे लहान मुलांनाही मशरूमची भाजी बनवून द्या, नक्की ते आवडीने खातील. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व अशी झटपट होणारी मशरूमची भाजी तर नक्की बनवून बघा. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.